दिवाळी निमित्ताने खरेदीसाठी अनेकांच्या घरात दागिने, रोकड मोठ्या प्रमाणावर असते. सणासुदीत चोरी, दरोड्याच्या घटना होत असतात. या पार्श्वभूमीवर शहरातील प्रत्येक रस्त्यावर रात्री बारा ते पहाटे पाच वाजेपर्यंत विशेष नाकाबंदी लावण्याचा निर्णय पोलीस आयुक्तांनी घेतला आहे. सोलापूर शहरात विजापूर नाका, M I D C, jail road, Jodbhavi Peth, Faujdar Chavdi, Sadar Bazaar आणि सलगर वस्ती अशी सात पोलीस ठाणी आहेत. या पोलीस ठाण्याअंतर्गत प्रत्येकी एक विशेष पथक तयार करण्यात आले आहे. या पथकाने दररोज त्यांच्या हद्दीतील मुख्य रस्त्यांवर नाकाबंदी लावायची आहे. बॅरिकेटिंग लावून हे पथक त्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी करेल. कायदा किंवा वाहतूक नियमांचे उल्लंघन केलेल्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. याशिवाय गुन्हे देखील दाखल होतील, असा इशारा पोलीस आयुक्तांनी दिला आहे. दोन दिवसांपूर्वी विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीत सोरेगाव डोणगाव क्रॉस रोडवर नाकाबंदी लावली होती. त्यावेळी एका कारची झडती घेतल्यावर त्यात धारदार तलवार आढळून आली. त्या कार चालकावर गुन्हा दाखल केल्याचेही पोलीस आयुक्तांनी यावेळी सांगितले. सध्या दिवाळीचा उत्सव सुरू झाला आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत एक स्वतंत्र पथक नेमून पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुख्य रस्त्यांवर रात्रीच्या वेळी नाकाबंदी लावली जात आहे. नाकाबंदीसाठी दररोज फिक्स कोणताही रस्ता नसेल. अचानक नाकाबंदी लावली जाईल. रात्री विनाकारण कोणीही घराबाहेर फिरू नये. वाहतूक नियम व कायद्याचे सर्वांनी पालन करावे, असे आवाहन सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे.